जर मी तुम्हाला प्रश्न विचारला की सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण आहे, तर तुम्ही पटकन उत्तर द्याल ना की ज्याच्याकडे खूप सगळा पैसा आहे तो व्यक्ती श्रीमंत आहे. आणि त्याच वेळेला मी विचारायला गेले की अनंत अंबानी खरंच तुमच्या दृष्टीनं खूप श्रीमंत आहे का, तर त्यावेळेला तुम्ही थोडे कन्फ्यूज व्हाल ना. हा, मग सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तीच आहे जिचं आरोग्य सगळ्यात चांगलं आहे. आणि जर तुम्ही 40-45 मध्ये असाल आणि तुम्हाला कमीत कमी डॉक्टरांची गरज लागत असेल तर तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहात. तुमचं शरीरच हेच तुमची श्रीमंती आहे. आणि हे ज्या वेळेला तुम्हाला कळेल त्याच वेळेला तुम्ही तुमच्या शरीराकडे जास्त मोठ्या प्रमाणात लक्ष द्यायला लागाल. आपलं वाढतं वजन हा तर आपल्याला प्रॉब्लेम देतोच, पण ते वाढतं वजन आपण कसं कंट्रोलमध्ये करायला पाहिजे हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. काल मी यूट्यूब बघता बघता मला एक व्हिडिओ दिसला, तो होता उज्ज्वला यांचा. त्यांनी देखील आपलं वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केला, वजन कमी होत नाही म्हणून त्यांनी सर्जरीचा उपाय निवडला आणि ही सर्जरी फसली आणि त्या कायमच्या अंथरुणाला खेळून आहेत. मग खरंच आपलं वजन कमी करण्यासाठी आपणाला अशा ट्रीटमेंटची गरज आहे का? खरंच कोणतीही अशी ट्रीटमेंट करण्याआधी तुम्ही एकदा स्वतःला प्रश्न विचारा की मला माझं वजन कमी करायचं आहे का मला एकदम चांगलं आयुष्य हवं आहे, हे एकदा स्वतःला प्रश्न विचारा आणि मग पुढचे पाऊल विचारा. वजन कमी करणं अगदी सहज शक्य आहे. जरी तुम्ही बसून काम करत असाल तरी देखील वजन कमी करणं हा खूप मोठा विषय नाही आहे. जर तुम्हाला कोणतेही औषध चालू नसतील किंवा कोणतीही मेडिकल तुम्हाला कंडिशन नसेल, कोणताही औषध चालू नसतील किंवा कोणतीही मेडिकल कंडिशन नसेल, अगदी सहज आटोक्यात आणू शकता. फक्त त्याच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे तुमचा वेळ, आणि तुमचा वेळ तुम्ही स्वतःला देणं जास्त गरजेचं आहे. ज्या दिवशी हा वेळ तुम्ही स्वतःला द्याल त्यावेळेला तुमचं वजन आहे ते खरंच कंट्रोलमध्ये येईल. बरेच लोक म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही. जर तुम्ही स्वतःला वेळ देऊ शकत नसाल तर असा पैसाच तुमच्या काय उपयोगाचा की जो तुमच्या स्वतःसाठीच उपयोगात येत नाहीये. मग त्याच्यासाठी स्वतःला थोडासा वेळ द्या. थोडासा वेळ काढून तुम्हाला कोणता डाएट घ्यायला हवा आहे किंवा कोणता एक्सरसाइज करायला हवा आहे जो तुमच्या शरीराला सूट होईल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजेच तुमचं वजन आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुम्ही देखील एकदम छान आयुष्य जगायला लागाल.